हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण महाराष्ट्रीयन स्टाईल मटर पनीरची भाजी बघणार आहोत. नेहमी आपण ढाबा स्टाईल बघतो, पंजाबी स्टाईल मटर पनीरची भाजी बघतो, पण आज आपण छान अशी वेगळ्या पद्धतीने महाराष्ट्रीयन स्टाईल म्हणजे माझ्या पद्धतीने आपण मटर पनीरची भाजी बघायची आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एक पेस्ट करायची आहे, म्हणजे वाटण करायचं आहे. पेस्ट बनवायसाठी मी हा एक मोठा साईजचा कांदा, त्याला छान असं तेल, 1 चमचा तेल घेतलं, छान असं भाजून घेतलेलं आहे. 4 ते 5 चमचे मी सुकं खोबरं आहे ते पण भाजून घेतलेलं आहे. 4 ते 5 लसूण आहे, 1 इंच आल्याचा तुकडा ते पण मी रोस्ट करून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे. धने आणि जिरे, 1 चमचा धना, 1 चमचा जिरा, ते पण मी हे रोस्ट करून घेतलेलं आहे. आणि हे सगळं मी ड्राय रोस्ट केलेलं आहे. फक्त कांदा भाजताना मी 1 चमचा तेल घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्सी जारमध्ये ॲड करूया. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे एकदम. तर हे बघा फ्रेंड्स, छान असं मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. तर मी आता कढईमध्ये हे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1/4 टीस्पून मी काश्मीरी रेड चिली पावडर ॲड केलेली आहे कलरसाठी. आता ह्याच्यामध्ये ना अर्धा कांदा बारीक चिरलेला तो मी ॲड केलेला आहे. कांदा छान असा परतला गेला ना की आपण एक छोटासा टोमॅटो मी ॲड केलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे मीठ, अकॉर्डिंग टू टेस्ट सॉल्ट. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले करायचे आहेत. तर मी 1/4 टीस्पून मी हळद घेतली आहे. गरम मसाला आपण ॲड करूया, रेड चिली पावडर. तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही हा लाल मसाला ॲड करा. आपण ही पेस्ट केली आहे ती आपण ॲड करूया. छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मटर आपण ॲड करायची आहे. हे बघा, हे वाटण छान असं परतलं गेलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ग्रेव्हीसाठी हे गरम पाणी ॲड करायचं आहे. गरम पाणी ॲड केलं ना तर आपल्या भाजीला छान अशी मस्त तरी येते. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे, किती थिक पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. मी हे कपभर पाणी ॲड केलं आहे गरम. आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं आपण शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, 2 मिनिटं झाली आहे. झाकण आपण उघडून बघूया.
हे बघा, भाजी छान अशी शिजली गेलेली आहे, मटार पण छान असे शिजले आहेत. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये पनीर ॲड करायचं आहे. मी पनीर नुसतंच ॲड केलेलं आहे, तळून वगैरे किंवा सॉटे करून नाही घेतलं आहे. हे मी 150 ग्राम म्हणजे 150 ग्रॅम पनीर ॲड केलेलं आहे. पनीर ॲड केल्यावर जास्त शिजवायची गरज नाही आहे, फक्त 1 मिनिट आपण वाफ काढून घेऊया. हे बघा, 1 मिनिट झालेली आहे. आता आपण उघडून बघूया. हे बघा, छान अशी भाजी झालेली आहे. ही आपली महाराष्ट्रीयन स्टाईल मटर पनीरची सब्जी. आता मी गॅस बंद करते आहे आणि आता आपण सर्व करूया. तर मग हे बघा फ्रेंड्स, छान असं गरमागरम महाराष्ट्रीयन स्टाईल मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही वेगळ्या पद्धतीची भाजी नक्की करून बघा. आपण नेहमी ढाबा स्टाईल मटर पनीर करतो, रेस्टॉरंट स्टाईल मटर पनीर करतो, तर आज आपण महाराष्ट्रीयन स्टाईल मटर पनीर हे आणि ही वेगळ्या पद्धतीने मटर पनीरची सब्जी नक्की करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. चपाती, नान, चपातीबरोबर, नान बरोबर, कुलचा वगैरे सगळ्याबरोबर ही भाजी खूपच छान लागते. पुरीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली ना तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये नक्की शेअर करा. आणि प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जी पण अशी छान छान रेसिपीज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिलं मिळेल. तर फ्रेंड्स, आता आपण पुन्हा पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.